नमस्कार मंडळी, काही काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला लगेच मिळत नाही. आपल्याला कितीही असं वाटलं की या प्रश्नांचं उत्तर लगेच मिळावं तरी ते मिळत नाही. पण त्या प्रश्नांच्या उत्तरामागे आपलं डोकं सातत्याने भुणभुणत असतं. हे का असं झालं असावं, का असं झालं नसावं, असे विचार सातत्याने डोक्यात येतात. आणि तो विषय जर राजकारणाचा असेल तर डोकं जास्तच खाजवलं जातं. आता हेच बघा ना, आज राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाच्या नव्या प्रदेशाध्यक्षांची निवड झाली. प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांतजी शिंदे यांची निवड करण्यात आली. पण अनेक लोकांना सध्या एक प्रश्न पडलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळेल असंही नाही, कदाचित ते मिळणार नाही. <clears throat> पण तो प्रश्न अतिशय महत्वाचा आहे आणि तो प्रश्न असा आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून जितेंद्र आव्हाड यांची निवड का करण्यात आली? शशिकांत शिंदे यांनाच sharadpawar यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून का निवडले? जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे तरुण तडफदार नेते आहेत. ते स्वतः विधानसभेचे आमदार आहेत. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वस्व झोकून काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांपैकी ते एक आहेत. त्यातही जितेंद्र आव्हाड हे sharadpawar यांचे मानसपुत्र मानले जातात. खुद्द आव्हाडांनीच ते सांगितलेलं आहे की हो, मी sharadpawar यांचा मानसपुत्र आहे. इतक्या सगळ्या जमेच्या बाजू असतानाही मग जितेंद्र आव्हाड यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून का निवडलं गेलं नाही? हा प्रश्न मला पडला तसाच तो प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल. कारण जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेसचा जो अजेंडा आहे तो अजेंडा अगदी परफेक्टली राबवू शकतात. कारण त्या अजेंड्यासाठीच जितेंद्र आव्हाड यांचा जन्म झालाय की काय असं कधी कधी आपल्याला भास होतो. इतक्या सगळ्या क्वालिटी असताना शशिकांत शिंदे जे काहीसे पडद्यामागे असतात, अर्थात त्यांची ही राजकीय कारकीर्द उज्ज्वल आहे, ते पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, हा एक त्यांचा मोठा प्लस पॉइंट आहे. तरीही जितेंद्र आव्हाड का नाहीत असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांना जर प्रदेशाध्यक्ष केलं असतं तर जितेंद्र आव्हाड तरुण आहेत, ते सातत्याने महाराष्ट्रभर फिरले असते. इतकंच नाही तर पवारांसोबत त्यांचं कोऑर्डिनेशन खूप चांगलं आहे. कारण ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडल्यावर ते शरद पवारांना सोडून गेले. यामुळे फक्त जितेंद्र आव्हाड यांनीच अजित पवार यांच्या निषेधाचे फलक हे ठाण्यात लावले होते. इतकं जितेंद्र आव्हाड यांचं शरद पवारांच्यावर प्रेम आहे. असं म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसचा अजेंडा हा जातीय अजेंडा आहे. अनेकांनी तसा आरोप केलेला आहे. तो अजेंडा राबवायचा असेल तर जितेंद्र आव्हाड हे कधीही मागे फिरणारे नाहीयेत, कारण शरद पवारांनी सांगितलं म्हणजे आपण ते करायचं, हे जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या कृतीतून अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसची लोक म्हणतात की आम्ही सर्व धर्मभाव धर्मनिरपेक्षता हे पाळणारे आहोत आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाड त्यातही फिट बसतात. कारण जितेंद्र आव्हाड मुळात जिथून निवडून येतात तो त्यांचा मुंब्रा मतदारसंघ हा पूर्ण मुस्लिम मतदारसंघ आहे आणि तिथून एका हिंदूने निवडून येणं ही मोठी कामगिरी आहे आणि ती कामगिरी जितेंद्र आव्हाड सातत्याने करतायत. मग अशा वेळेस जितेंद्र आव्हाड यांच्यासारखा एक चांगला कॅन्डिडेट शरद पवार यांच्या डोळ्यासमोर असताना त्यांना का संधी दिली नाही? पक्षात तरुण उमेदवारांना, तरुण लोकांना संधी द्यायची असं पवारांनी म्हटलेलं आहे. ज्या वेळेस जयंत पाटील यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्यावेळेस त्यांनी म्हणजे पवारांनी सांगितलं की हो, आता जयंत पाटील बाजूला होतील तरुणांना संधी देण्यासाठी. मग शशिकांतजी शिंदे यांच्या तुलनेत जितेंद्र आव्हाड हे अधिक तरुण नाही आहेत का? तर निश्चितच जितेंद्र आव्हाड त्यातही फिट बसणार आहेत. एवढ्या सगळ्या जमेच्या बाजू आहेत मित्रांनो, तरीही जितेंद्र आव्हाड यांना शरद पवार यांनी प्रदेशाध्यक्षपद का दिलं नाही हा प्रश्न तसाच आहे. म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो की अनेक प्रश्न असे असतात मित्रांनो की जे आपल्याला पडत असतात, पण त्यांची उत्तरं ही आपल्याला लगेचच मिळतात असं नाहीये. कालांतराने देखील ती प्रश्नांच्या त्या, त्या, त्या प्रश्नांची उत्तरं मिळतील असंही होत नाही. मग असे प्रश्न त्या प्रश्नच असतात, त्या प्रश्नातच त्याचं उत्तर कदाचित असू शकतं. राष्ट्रवादी काँग्रेसची तशी परंपरा आहे. सुरुवातीचे अध्यक्ष छगन भुजबळ जर सोडले तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद, आता sharadpawar गट, पूर्वी अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती. मराठा समाजाला तिथे चांगलं प्रतिनिधित्व मिळतं आणि हे असल्यामुळे शशिकांतजी शिंदे यांना कदाचित प्रदेशाध्यक्ष पद देण्यात आलं असावं. पुन्हा मग प्रश्न अनुत्तरित राहतो आणि तो प्रश्न काय आहे, जितेंद्र आव्हाडांना अध्यक्षपद का नाही? बघा, डोकं खाजवा, कदाचित चार पाच दिवसांनी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. मिळालं तर मला जरूर कळवा. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, माझे व्हिडिओ सबस्क्राईब करा. यूट्यूबने काहीसा असहकार पुकारलेला आहे, त्यामुळे मदतीची अपेक्षा आपल्या सर्वांकडून आहे. धन्यवाद.